Preview.
Wardha जिल्ह्यातील कारंजा शहरातील नागरिकांच्या घरातून गोळा केलेला कचरा नागरी वस्तीपासून अगदी शंभर मीटरच्या आत सर्व्हिस रोडच्या बाजूलाच टेकडीच्या पायथ्याशी मोठ्या ढिगाऱ्याच्या स्वरूपात साठवलेला जातो. त्यामधून दुर्गंधी सुटत असल्याकारणाने सदर कचरा डेपो शहरापासून दूर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावा, अशी मागणी कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीने तहसीलदारमार्फत थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कचरा डेपो शहरापासून स्थलांतरित करण्याच्या मागणीकडे नगरपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे नागरी समितीने म्हटले आहे. कचरा डेपो स्थलांतरित कधी होणार? कचरा विलगीकरणाचा दिवस कधी उजळणार? असा प्रश्न नागरी समितीने उपस्थित केला आहे. कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी नाकाला प्रतिकात्मक मास्क बांधून थेट तहसीलदार ऐश्वर्या गिरी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे केली आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
नागरिकांचे आरोग्य सांभाळा. कचरा डेपो हटवा. नागरिकांचे आरोग्य सांभाळा. आज कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीने कारंजा नगरपंचायतचा हा जो डम्पिंग यार्ड आहे, कचरा डेपो आहे, तो कारंजा नगरीपासून दूर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावा या मागणीचे माननीय जिल्हाधिकारी यांना माननीय तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिलेले आहे. यापूर्वी यापूर्वी वीस जून रोजी सुद्धा माननीय नगरपंचायत मुख्याधिकारी यांना कचरा डेपो संदर्भात निवेदन दिलेले होते, परंतु कारंजा नगरपंचायतने आजपर्यंत याकडे दुर्लक्ष केलेले आहे आणि या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत आहे. इथूनच शंभर शंभर फूट अंतरावर नागरी वस्ती आहे, त्यामुळे हा कचरा डेपो ताबडतोब हटविण्यात यावा, अन्यथा दोन ऑक्टोबर गांधी जयंती रोजी या प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरता एक दिवसीय धरणे आंदोलन केले जाईल. त्यामुळे या मागणीची शासनाने दखल घ्यावी अशी आम्ही विनंती करत आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.